तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यामध्ये महत्त्वाचे अपडेट आले आहे. यामध्ये तुम्हाला जे डॉक्युमेंट अपलोड करायचे होते मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे डॉक्युमेंटमध्ये काय चेंजेस झालेत, कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि अर्जामध्ये कोणकोणते महत्त्वाचे बदल झालेत मित्रांनो, ते सर्व माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नारी शक्ती युथ जे ॲप आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये नवीन अपडेट जे आले ते पाहता येणार आहेत. यामध्ये पाहू शकता, सर्वप्रथम तुम्हाला इथे तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला जे काय अटी आहे ते स्वीकारा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची जी माहिती आहे मित्रांनो, प्रोफाईल आहे, ती सर्व प्रोफाईलमध्ये तुमचा डाटा दिसणार आहे. त्यानंतर खाली 4 ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुमचा एक प्रोफाईलचा ऑप्शन आहे मित्रांनो, आणि यापूर्वी जर तुम्ही अर्ज केला असेल त्याबरोबर अर्ज संपूर्ण अर्जाची माहिती तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर एक शेवटचा ऑप्शन आहे मित्रांनो, नारी शक्ती दूत, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा दिसणार आहे मित्रांनो, नवीन अपडेट आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी योजना हे पहिल्यांदा फर्स्टमध्ये तुम्हाला दिसणार आहे. हे नवीन अपडेट आलं आहे, या अगोदर तुम्हाला हे ऑप्शन दिसत नव्हता. त्यानंतर क्लिक केल्यानंतर पाहू शकता संपूर्ण फॉर्म ओपन होत आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, पहिलं आपलं संपूर्ण नाव येत होतं मित्रांनो, नवीन जे अपडेट झालं यामध्ये तुम्हाला माहिती आली आहे की महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्ड प्रमाणे टाकायचं आहे. तर पाहू शकता असं आधार कार्ड प्रमाणे तुम्हाला संपूर्ण नाव टाकायचं आहे जे तुमच्या आधार कार्डवर आहे. त्यानंतर खाली ऑप्शन आहे, तर मित्रांनो पती किंवा वडील, तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. पती असेल तर पती सिलेक्ट करायचं आहे आणि वडील जे अविवाहित आहेत त्यांना वडील ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पतीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर पाहू शकता लग्नापूर्वीचे नाव, तुमचं लग्नापूर्वीचं महिलेंचं तुम्हाला सर्वात मोठा प्रश्न होता की लग्नापूर्वीचे नाव टाकायचं आहे का कोणते टाकायचं आहे. तर पाहू शकता यामध्ये तुम्हाला लग्नापूर्वीचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमची जी जन्मतारीख आहे मित्रांनो, व्यवस्थित जन्मतारीख तुम्हाला व्यवस्थित तुमची निवडायची आहे. यामध्ये तुम्हाला जन्मतारीख निवडण्यासाठी एक कॅलेंडर आहे, त्यामध्ये तुम्हाला तिथं मंथ सिलेक्ट करायचं आहे. मंथ सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे वर्ष आहे, जन्माचं वर्ष ते देखील सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ओके बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. तर वयाची अट देखील 21 ते 65 हे नेमून दिलेले आहे, हे पण अपडेट आहे. त्यानंतर पाहू शकता तुम्हाला अर्जदाराची इतर माहिती, जे इतर माहितीमध्ये तुम्हाला संपूर्ण जो पत्ता टाकायचा आहे, हा पण मोठा प्रश्न आहे की पत्ता कोणता टाकायचा. तर संपूर्ण पत्ता हा तुम्हाला मित्रांनो तुमच्या आधार कार्डवर जे आहे त्याप्रमाणे हा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. तर पाहू शकता यामध्ये तुमचं नाव आहे, तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर पाहू शकता गाव, शहर आणि नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल ते तुम्हाला तिथं निवडायचं आहे. त्यानंतर पाहू शकता तुमचे जे पिनकोड आहे मित्रांनो, पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड जो असेल त्या तर पाहू शकता मित्रांनो, मोबाईल क्रमांक तुम्हाला व्यवस्थित न चुकता मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. यामध्ये कोणताही चुकीचा टाकायचा नाही आहे. त्यानंतर आधार क्रमांक व्यवस्थित पाहून टाकायचा आहे आधार क्रमांक, ज्यामुळे तुमचं सर्व जे पेमेंट येणार आहे मित्रांनो आधार क्रमांकानुसार बँकेमध्ये येणार आहे. त्यानंतर तुमचं बँकेचं जे अकाउंट लिंक असणार आहे त्या अकाउंटमध्ये तुमचं जे पेमेंट आहे मित्रांनो, योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, तुम्ही या अगोदर शासनाच्या कोणती योजना घेत आहात का नाही तुम्हाला तिथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो होय केलं तर होयमध्ये तुम्हाला किती रक्कम घेता ते देखील तुम्हाला तिथं ऑप्शन दिलेला आहे. जर तुम्ही कोणती रक्कम 1,500च्या खालची घेत असाल तर मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर नाही बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता तुमचा विवाह झाला आहे किंवा नाही हा तुम्हाला एक पर्याय दिलेला आहे. यामध्ये पहिल्यांदा मित्रांनो फक्त वैवाहिक स्थितीमध्ये आता ऑप्शन ॲड करण्यात आले ते म्हणजे अविवाहित देखील ॲड करण्यात आले. यामध्ये तुमचं अविवाहित आहेत का, विवाहित आहेत का, काही विधवा आहात, परित्यक्ता आणि निराधार अशा सर्व ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. त्यामध्ये जो तुम्हाला ऑप्शन असेल मित्रांनो ते तुम्हाला निवडायचं आहे. यामध्ये पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला तो ऑप्शन निवडल्यानंतर खाली महिलेची जन्म मित्रांनो पाहू शकता, महिलेचा जन्म परप्रांतीय झाला असेल तर मित्रांनो त्यांचे जो पती आहे मित्रांनो त्यांचे जन्म दाखला ते सर्व तुम्हाला माहिती लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराचे खाते असलेली बँकेचे तपशील व्यवस्थित माहिती भरायची आहे, ज्यामध्ये त्याच बँकेमध्ये तुम्हाला सर्व जो तुम्हाला लाभ येणार आहे त्या बँकेमध्ये येणार आहे. त्यामध्ये बँकेचं नाव, त्याचा IFSC code तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट कोणते अपलोड करायचे आहेत आणि तो कशा प्रकारे करायचे आहेत ही संपूर्ण महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तो पाहू शकता यामध्ये तुम्हाला आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे, आधार कार्ड कशा प्रकारे अपलोड करायचं आहे, बँक पासबुक, उत्पन्न कोणतं, तर आधार कार्डवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गॅलरीमध्ये तुमचा जर एखादा फोटो असेल ते देखील तुम्ही अपलोड करू शकता गॅलरीवर क्लिक करून. आणि दुसरं महत्त्व मित्रांनो, डायरेक्ट तुम्ही कॅमेऱ्याला क्लिक करून देखील फोटो अपलोड करू शकता. ही महत्त्वाची अपडेट आहे. या अगोदर अशा प्रकारे ऑप्शन नव्हतं. यामध्ये पाहू शकता 5 MB पर्यंत तुम्ही तुमचा फोटो अपलोड करू शकता. कॅमेऱ्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली जो तुमचा डॉक्युमेंट आहे मित्रांनो त्या डॉक्युमेंटचा डायरेक्ट फोटो घेऊ शकता. क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमचा इथे साईटला जो काही फोटो अपलोड झाला आहे ते देखील तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाच्या दाखल्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील. यामध्ये तुम्ही रेशन कार्ड अपलोड करू शकता, त्यानंतर मतदानाचं ओळखपत्र अपलोड करू शकता, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला. यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने अपलोड करू शकता. यामध्ये एक डॉक्युमेंटची गरज आहे, रेशन कार्ड नसेल आणि या बाकीचे डॉक्युमेंट असेल तरी अपलोड तुम्ही करू शकता. 5 MB असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, गॅलरीमध्ये ऑप्शन असेल, गॅलरीमध्ये तुम्ही अगोदर फोटो काढला असेल ते अपलोड डायरेक्ट करू शकता आणि जर काढला नसेल तर डायरेक्ट तुम्ही कॅमेऱ्याद्वारे देखील अपलोड करू शकता. त्यानंतर मग दुसरं आहे मित्रांनो, अर्जाचं हमीपत्र देखील तुम्हाला आपण डाउनलोड करायचं आहे. तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला किंवा रेशन कार्ड, तुमच्याकडे रेशन केसरी आहे असेल, केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. अशा प्रकारे संपूर्ण अर्ज भरायचा आहे मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बँकेचं पासबुक, जे तुमचं फ्रंट पेज आहे मित्रांनो बँकेचा पासबुक, ज्यामध्ये सर्व शिक्का वगैरे बँकेचा असेल तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर माहितीचे जन्म जे दाखला आपले जे हमीपत्र आहे, जन्म परप्रांतीत असेल तर त्यांची सर्व माहिती त्याच्यामध्ये आहे.
मित्रांनो तुमचा
त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचा लाईव्ह फोटो आहे मित्रांनो, त्यामध्ये कोणताही ऑप्शन नाही. तुम्हाला तुमचा जो कोणी व्यक्ती आहे त्यांचा फॉर्म आपण भरतोय तो लाईव्ह असणं गरजेचं आहे. तर त्याचा संपूर्ण फोटो इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली एक ऑप्शन आहे मित्रांनो ॲक्सेप्ट. ज्यावेळेस आपण हमीपत्र दिलेलं आहे ते आम्हाला ॲक्सेप्ट आहे, त्याच्या सगळ्या अटी मान्य आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व अटी दिल्या आहे. तुमचं 2.5 लाखाखाली उत्पन्न असलं पाहिजे. त्यानंतर सर्व तुम्हाला इथे अटी दिल्या आहे, तुम्ही ज्या ज्या तरतुदीमध्ये बसता. एवढी माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक माहिती जतन करा एक शेवटचा ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही तुम्ही फॉर्म भरला त्याची माहिती जतन करायची आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील, तुमचे काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत राहील.